नमस्कार, मी तरंगे सर, श्री कोचिंग क्लासेस लातूर. आम्ही लातूर येथे आठवी, नववी, दहावीसाठी स्टेट बोर्डाकरिता मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यमाकरिता मॅथ्स आणि सायन्स या दोन विषयाचे क्लासेस घेतो. आमचे हे क्लासेसचे ठिकाण ट्युशन एरियामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आहे. आमच्या क्लासेसपासून जवळच परिमल हायस्कूल आहे, जिजामाता हायस्कूल पाठीमागल्या बाजूला आहे आणि देशी केंद्र पण जवळच आहे. त्याचबरोबर आमच्या पुढच्या बाजूला जयक्रांती कॉलेज, जयक्रांती स्कूलसुद्धा आहे. आमचे हे ठिकाण सर्व शाळेपासून मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सोयीचं आहे. आमच्या आठवी, नववी, दहावी या क्लासेसचा टायमिंग आहे दुपारी एक ते चार या वेळेमध्ये. मॅथ सायन्स एकदाच अल्टरनेट एकानंतर एक क्लास होतील आणि विद्यार्थ्याला एकाच हेलपाट्यामध्ये एकाच ठिकाणी दोन्ही विषयाचं चांगल्या पद्धतीनं क्लास करता येईल. आमचा मी स्वतः गेल्या पंचवीस वर्षापासून आठवी, नववी, दहावीला मॅथ्स शिकवतो. भरपूर विद्यार्थ्यांना शंभरपैकी शंभर मार्क पडलेले आहेत. तुम्ही लातूरमध्ये एकदा तुम्ही या, आमचा डेमो क्लास करा. आठ दिवस क्लास केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने मॅथमॅटिक्स व सायन्स शिकवलं जातं. जेव्हा तुम्हाला या दोन्ही विषयाचं समाधान होईल आठ दिवसानंतर, तेव्हाच तुम्ही प्रवेश कन्फर्म करा. एकतर सगळे आम्ही दोघं पण अनुभवी आहोत. आमचे हे क्लासेस गेल्या पंचवीस वर्षापासून निलंगा या शहरामध्ये चालतात, ज्या ठिकाणी आम्ही पाचवी ते बारावीपर्यंतचे क्लासेस घेतो. लातूरमध्ये आम्ही फक्त आठवी, नववी, दहावीसाठी मॅथ्स आणि सायन्सचे क्लासेस घेतो. ठिकाण पत्ता थोडा विस्तृत असं सांगतो, ऐका. Shri coaching classes Latur, S P C boys hostel, Osiya ज्वेलर्सच्या समोर, गती कुरिअरच्या बाजूला, ट्युशन एरिया, पत्रकार रोडच्या बाजूला अशा पद्धतीने आहे. थोडक्यात देशी केंद्र जिजामाता आणि परिमल शाळेपासून एकदम जवळ शंभर पावलावर आमचा क्लास आहे. तर विद्यार्थ्यांना माझं असं म्हणणं आहे की आम्ही जरी या सगळ्या गोष्टी सांगत असलो तरी तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या, आमचा डेमो क्लास करा. नक्कीच तुम्हाला डेमो क्लास आवडेल आणि आवडला तरच आमच्याकडे प्रवेश कन्फर्म करा. एकदा व्हिजिट करा. माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा, nine six two three double one two triple one. एकदा आम्हाला कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि तुम्ही डेमो क्लास जॉईन करा. डेमो क्लास आवडल्यानंतरच प्रवेश कन्फर्म करा. ओके, धन्यवाद.